नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी आलो आहे नारायणगावमध्ये. ग्रोमॅक्स कंपनीची डीलरशिप आहे ही हिंदुस्तान आणि ट्रॅकस्टारची. श्री दत्तप्रसाद ट्रॅक्टर्स, खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत हिंदुस्तान साठ आहे मित्रांनो. ग्रोमॅक्स कंपनीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे तो नवीन लॉन्च झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचा लुक बघू शकता. यामध्ये जो पहिला लुक येतो ना, ओल्ड लुक, तसाच लुक यामध्ये आहे मित्रांनो. आणि जी डिझाईन आहे त्याच प्रकारे आहे. आणि याचे जे हेडलाईट्स आहे ना ते साईडला दिलेले आहेत. हॅलोजन हेडलाईट्स आहे मित्रांनो हे. हा ग्रोमॅक्स कंपनीचा लोगो आहे मित्रांनो. हिंदुस्तानची ब्रँडिंग केलेली समोरून. याला जाळी दिलेली मित्रांनो समोर. एअर सर एअर सर्क्युलेशनचं काम करते ही. मित्रांनो, ट्रॅक्टरचा ॲक्सल जर बघितला ना, हा नॉन ॲडजस्टेबल ॲक्सल आहे आणि हेवी ॲक्सल दिलेला आहे बरं मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता. आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग दिलेली मित्रांनो. समोरचा जर टायर बघितला ना, त्याची जी साईज आहे ती सहा पन्नास सोळा या साईजचा समोरचा टायर आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही डिझाईन पाहू शकता ट्रॅक्टरची आणि जी स्टिकरिंग जे आहे ना ते अशा प्रकारे केलेली आहे. हिंदुस्तान साठ एच डब्ल्यू डी सिरीज म्हणून आहे आणि या साईडनं पण अशीच आहे मित्रांनो. याचा जो सायलेन्सर आहे ना मित्रांनो, तो बोनटच्या बाहेरला सा बाहेरच्या साईडला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे डिझाईन केलेला आहे. मित्रांनो, जे एअर फिल्टर आहे ना ट्रॅक्टरमध्ये ते ड्राय टाईपमध्ये येतं आणि बोनटच्या आतमध्ये याचं फिल्टर दिलेलं आहे मित्रांनो. याचा जो बॅटरी बॉक्स आहे ना तो साईडला दिलेला आहे आणि एक साईड कंपनीची बॅटरी आहे मित्रांनो या ट्रॅक्टरला. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जे इंजिन आहे ते पन्नास एच पीचं आहे आणि चार सि सिलेंडर दिलेले आहेत मित्रांनो. बोश कंपनीचा इनलाईन फ्यूल पंप आहे. मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे तो तीन हजार चोपन्न सी सीचा आहे आणि हा ट्रॅक्टर काम करतो एकवीसशे रेटेड आर पी एमवर. या ट्रॅक्टरमध्ये जो डिझेल टँक आहे तो पन्नास लिटरचा दिलेला आहे आणि त्याला जे आहे ती लॉकची सिस्टीम दिलेली सेफ्टीसाठी. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म जो आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दिलेला आहे.
या ट्रॅक्टरमध्ये डॅशबोर्ड बघू शकता तुम्ही, ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर आहे मित्रांनो. हवर्ससाठी डिजिटल मीटर दिलेलं आहे आणि साईडला जे आहे ते इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी बटणं दिलेले आहेत. हे जे बटन आहे मित्रांनो ते पुढच्या हेडलाईटसाठी दिलेलं आहे. त्याच्या खाली जे आहे इंजिन स्टॉप करण्यासाठी हा नॉब दिलेला आहे मित्रांनो. मोबाईल चार्ज करण्यासाठी हे जे आहे ना ते पॉकेट दिलेलं आहे, हे प्रकारचं बॉक्स. आणि हे आपलं नॉर्मल चार्जर येतं प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये, तसंच चार्जर यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. आणि हे जे आहे ना ते इंडिकेटरसाठी दिलेलं आहे. त्याच्या खाली जे आहे ते मेन लाईटचं स्विच आहे मित्रांनो. आणि हे जे आहे ना ते कमी जादा करण्यासाठी दिलेलं आहे मित्रांनो. ट्रॅक्टरचे हॉर्नसाठी जे बटन आहे ते इथं दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्या खाली जे आहे ते चावीचं आहे आणि चावीच्या खाली जे आहे मित्रांनो ते पार्किंग लाईटचं बटन दिलेलं आहे. या ट्रॅक्टरची स्टेअरिंग डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेलं आहे. मध्ये जो आहे तो कंपनीचा लोगो आहे मित्रांनो, हा लोगो आहे ग्रोमॅक्स कंपनीचा. मित्रांनो आता या ट्रॅक्टरमध्ये दोन ऑप्शन आहेत क्लचसाठी. हा जो क्लच आहे तो पुश टाईप पॅडल्समध्ये आहे मित्रांनो. डबल क्लच आणि सिंगल क्लचचा ऑप्शन येतं या ट्रॅक्टरमध्ये. ब्रेक जर बघितले तो ऑइल बी ब्रेक आहेत, ऑइल इमर्ज ब्रेक. साईडला जे आहे ॲक्सिलेटर दिलेलं आहे आणि याची पी सी आणि डी सी सेटिंग लिव्हर पाहू शकता तुम्ही. आणि याचा जो हँडब्रेक आहे मित्रांनो तो इथं दिलेला आहे, हा हँडब्रेक आहे मित्रांनो. आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. सेंट्रल शिफ्ट गिअरबॉक्सचं ऑप्शन येतं. ऑप्शनलमध्ये तुम्ही साईड शिफ्ट गिअरबॉक्स पण घेऊ शकता. या ट्रॅक्टरमध्ये पार्शल कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्सचा टाईप दिलेला आहे. पार्शल कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स येतो. आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्ससाठी गिअरबॉक्स आहे मित्रांनो हा. साईडला जे आहे ते पी टी ओचं ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. पाचशे चाळीसचं ऑप्शन येतं या ट्रॅक्टरमध्ये. ट्रॅक्टरचं सीट बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे डिझाईन आहे. आणि हे जे सीट जे आहे ना मित्रांनो ते ॲडजस्टेबल सीट दिलेलं आहे. या ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे तो चौदा नऊ अठ्ठावीस या साईजचा दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ती एक हजार आठशे किलोग्रामची दिलेली, एक हजार आठशे किलोग्राम लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो. पी टू एच पी जर बघितला तर पंचेचाळीस एच पीचा पी टू येतो मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. आणि ॲक्सेल पाहू शकतो तुम्ही, अशा प्रकारे ॲक्सेल दिलेला आहे मित्रांनो मागचा. या या ट्रॅक्टरमध्ये एक डी सी वॉल दिलेला आहे मित्रांनो, company fitted D C D C valve दिलेला आहे हा हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी. आणि फेंडरला अटॅच टूल बॉक्स दिलेला आहे जो की मेटलचा आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे.
बॅकलाईट आहे मित्रांनो, प्लाव लाईट म्हणतो याला. आणि फेंडरला जे आहे ना ती अशी एक सिल्वर कलरची पट्टी दिलेली, ही डिझाईन आहे सेपरेट फेंडरमध्ये. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉकचं पण ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.